योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय आनंदाची बातमी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. धमाकेदार बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने काय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना बघा एप्रिलचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे, मोठी अपडेट समोर आलेले आहेत. त्यामुळे सर्व सविस्तर माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ताई, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तुमचा कशा प्रकारे जमा होऊ शकतो बघा, आणि तुम्हाला पहिले किती हप्ते मिळालेले आहेत, 1500, 25 1, 25 3, 1500, ठीक आहे, क्रेडिट 1500, 24 12, 1500, 3000, अशा प्रकारे तुम्हाला हे हप्ते जमा झालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओला तुम्ही थोडा वेळ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू केली होती. या योजनेत आता एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. आणि यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. हे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातात. आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. बघा, तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो, ही मोठी बातमी आहे. चौथ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात एप्रिल महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो जमा होऊ शकतो. तर सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणी, सर्व महिला आता खुश झाल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर तुम्हाला 2100 रुपये दिले जातात. मात्र लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. अर्थसंकल्पात याबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता होती, मात्र असं काही झालं नाही. त्यामुळे महिलांमध्ये निराशा झाली आहे. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 2100 रुपये कधी देणार याबाबत माहिती दिलेली आहे. बघा, 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार आहे याबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, या महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. तर कोणत्या महिला आहेत? लाडकी बहीण योजनेत काही महिलांना 1500 रुपये दिले जाणार नाहीत. ज्या महिलांच्या निकषात बसत नाहीत तरीही त्यांना या योजनेचा लाभ घेतला आहे, त्यांचे अर्ज आता बाद करण्यात येत आहेत. आता एकूण बघा 9, ठीक आहे, 9 लाख महिला अपात्र झाल्या आहेत. बघा, त्यात संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला ज्या आहेत 2,30,000 बघा, ठीक आहे, 2,30,000. वयवर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000 आणि कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी वाहन नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वच्छने योजनेतून लाभ मागे घेणाऱ्या महिला 1,60,000 आणि एकूण अपात्र महिला 50,000, सॉरी 5 लाख. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे आहेत, तर हे अशा प्रकारे तुम्हाला सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. बघा, शासन या तर कटिबद्ध आहे, परंतु लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे बघा. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ताईंनो, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. ठीक आहे, तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, त्यामुळे अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर ज्या ज्या ताईंनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती, काही ना काही नवीन अपडेट, बारीक सारीक गोष्टींचा विचार करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्या ज्या ताईंना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, ज्या ज्या सरकारी योजनांचा लाभ तुम्ही घेत असाल तर सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.